सांगायला तुम्ही आयुष्यात बोलून दाखल मी माझी काम करण्याची पद्धत आहे पण काम करण्याची पद्धत जर असेल त्या पहिला या पाहिजे एकोणीस दिवस झालेले किती दिवस झाले एकोणीस दिवस झाले आरोपी सापडत नाहीत ते तीन आरोपी सापडत नाही अजून हा मी धरून घेतला बिंदास्तपणाने इंस्टाग्राम वर त्याची पोस्ट मी दर्शनाला गेलोय हे कस चालते मला हो। मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे सरकारला विचारायचं आहे हे कस तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावणे मानतात ठीक आहे त्याच टोन मध्ये मध्ये हा मोरक्या खंडनी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय सभेत पंकजा मुंडे म्हणतात काय म्हणतात कि हा वाल्मी करार हा धनंजय मुंडेच पान सुद्धा आला त्या ह्याच्यामुळं हे कोण बोलते मी नाही कोण बोलते धनंजय मुंडे बोलतात

आताचा हा मंत्री का जबाबदारी घेते नाही वाल्मिक कराडला अटक करण्यासाठी त्याला माहित नाही कुठे मग दिवस रात्र एकमेकाशी बोलतात कुठं काय करायचे कसे पैशाचे उलाटल करतात सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला मग त्याला माहित माँद नाही माहित आहे कुठे ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना पूर्ण महाराष्ट्राला जी कल्पना आहे पण आता आम्ही एका ही दशक खपवून मुळीच केणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि प्रामुख्याने अजितदादांना सुद्धा सांगा तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं मोठेपण आहे तुम्ही आला पण अजितदादांना सुद्धा सांगा हे तुम्ही आयुष्यभर परखडपणाने बोलू नका मी माझी काम करायची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत तुमची तशी असेल परखडपणाने करेक्ट आजचा कार्यक्रम करेक्ट काम करतो आता कार्यक्रम करेक्ट करून दाखवा तुमच्या जर झिजून धमक असेल तुमच्या जर हिम्मत असेल त्या पहिला या <etana selbst> मंत्रीला <तुम्हें> हकलून देणार पाहिजे हा कच्चरपणे कार्यक्रम मंत्रिमंडळ होतो

मी पंधरा वर्ष तीन टर्म सरपंच एका सामान्य घरातला त्याचा जन्म समाजात प्रामाणिकपणे एवढं तीन तीन वर्ष सरपंच तीन तीन, तीन, तीन कोणाला महाराष्ट्रात तो कोणाला वाचवा जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा वाचवायला जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा असा मोर्चा ज्याच्यात जातीच्या पलीकडं धर्माच्या पलीकड आणि त्याचा निर्णय या सरकारने देणं गरजेचं एक चांगली मागणी